रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आपण नेहमी म्हणतो ज्ञानेश्वरी का वाचावी, ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे? तर मनुष्य आणि त्याची इंद्रिय ही निसर्गाबरोबर बांधली गेलेली आहेत किंवा निसर्गाच्या अधीन असतात. मनुष्य ज्ञानी असू द्या किंवा अज्ञानी, तो किती वर्ष जगतो हे त्याचं ज्ञान किंवा अज्ञान यावरती अवलंबून नसतं नाही, पण तो कसा जगला हे मात्र यावरती अवलंबून आहे. आपण अनेक विचार बघतो, अनेक मार्ग आपल्याला सांगतात सगळे की बाबा तुम्ही असं वागा किंवा असं राहा, पण ज्ञानेश्वरी मात्र येणारे धोके आपल्याला अगोदर सांगत असते. आपण बघतो घाटामध्ये काम चाललेलं आहे, बोर्ड लावलेला असतो, पुढं जाऊ नका, रस्ता खणलेला आहे. आपण म्हणतो काय याच्यावर एवढं विश्वास ठेवायचे, झाला असेल आता काम, आणि आपण तशीच गाडी पुढं नेतो. रस्ता पूर्ण तुटलेला असतो, परत गाडी वळवतो, माघारी येतो, परत बोर्ड आपल्याला एक लावलेला दिसतो, त्यावरती लिहिलेलं असतं अनुभव आला का. म्हणजे हा आपला जो वेळ आपण न जुमानता पुढं जाणं अज्ञान आहे हे, आणि मग तिथून परत माघारी येणं, ज्यावेळेला आपली शहानिशा झाली, रस्ता खरोखरच बंद झालेला आहे, हा जो वेळ आपला वाचवण्याचं काम ही ज्ञानेश्वरी करत असते. ही जी पाटी आहे या पाटीसारखं काम ज्ञानेश्वरी माणसाच्या जीवनामध्ये काम करत असते किंवा त्याला वेळोवेळी त्याला दुःखातूनच बाहेर काढण्याचं काम ज्ञानेश्वरी करत असते. आपण म्हणतो दुःखाचा आणि ज्ञानेश्वरीचा काय संबंध आहे, तर मग आपल्याला दुःख होतं का, हा एक प्रश्न आहे. आपल्याला दुःख होतं, आपण ज्या माणसांच्यात राहतो, एक साधं फॉर एक्झाम्पल, आपण ज्या लोकांच्यामध्ये राहतो त्या लोकांच्याकडून आपल्याला भयंकर दुःख होतं कधी कधी. मग ज्ञानेश्वरी काय सांगते, तू त्यांच्या अधीन आहेस, त्या माणसांच्यापासून तुझी सुटका होत नाही, हे खरं दुःख आहे. तू त्यांना विसर किंवा त्या माणसांच्यातून तू अलगद बाहेर हो. पण हे सहज शक्य नसतं बाहेर पडणं, कारण त्यांच्याशी खूप अगदी छान संबंध असतात, अगदी घट्ट नाती असतात, मैत्री असते, काही असू शकतं. मग त्यातून त्याला सोडवण्यासाठी काय योजना करावी लागेल किंवा कशा पद्धतीनं तो त्याचं वलय अभिमन्यूनं जसं त्याचं हे तसं बाहेर कसा पडेल त्याच्यातून, हे बाहेर पडण्याचं ज्ञान इथं ज्ञानेश्वरीमध्ये दिलं जातं. प्रचंड ज्ञान आहे सगळ्या गोष्टीवरती, इथं उत्तर प्रमाण ठरलेलं आहे. माणसाला दुःख अजून कधी होतं? ज्ञानेश्वरांनी खूप वेळा हे सुद्धा सांगितलेलं आहे, वार्धक्यामध्ये त्याला खरं दुःख होतं. आता वार्धक्यामध्ये दुःख होण्याचं काहीच कारण नाही, कारण जसजसं माणसाचं वय वाढत जातं तसतसं तो दुःखाला सामोरं जातो किंवा निघालेला असतो. साठ वर्षानंतर तर कधी बोलावणं येईल त्याची गॅरंटी नसते. तो बऱ्याच गोष्टीपासून थोडासा न्यूट्रल झालेला असतो. मग दुःख होण्याचं कारण काय आहे? तर तो जिथं राहत असतो मा मनुष्य, ते एक सुंदर असं घर असतं. घर म्हणजे सुंदर म्हणजे हे पण ज्ञानेश्वरीमध्ये घरावरून विषय निघाला. तुमचं एक कोटी दोन कोटीचं घर आहे, ज्ञानेश्वर महाराज सांगतात. एखादा बंगला आहे, one B H K flat आहे, तुमचं साधं घर आहे कौलारू. घराचा उद्देश फक्त एकच आहे, निवारा देणं. एक कोटीचं असलं तरी ते निवारा देतं, आनंद देतं आणि हे साधंसुद्धा आनंद देत राहतं. फक्त शरीर म्हणतं आधार आहे आपल्याला ह्या घराचा, आपल्याला काय करायचं आहे मोठं घर हे आपल्याला सफिशियंट आहे. पण मन माणसाचं नेहमी सांगत असतं, मला तसंच घर पाहिजे आणि मग मला काहीतरी पाहिजे, मी काहीतरी मिळवणार, या एका गोष्टीमुळं माणूस दुःखाच्या खाईत लोटला जातो.
आणि ज्या घरात आपण राहतो त्या घरामध्ये ज्यावेळेला आपलं वार्धक्य म्हणजे अगदी ऐंशीपर्यंत आता गॅरंटी नसते, पण पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यानच आता जातात बरीच लोकं. त्यावेळेला घरामध्ये दोन मुलांची लग्न झालेली असतात, सुना आलेल्या असतात, नातवंड आलेली असतात आणि ह्या माणसांची लुडबुड चाललेली असते मध्ये आधी. पण ती लुडबुड नको असते घरातल्यांना. का नको असते? कारण घराची कॅपॅसिटी संपलेली असते आणि मग वेगवेगळी कारणं शोधली जातात. नातू अभ्यासाला बसला की म्हातारं साधं खाकारलं तरी त्याला डिस्टर्ब होतो पोराला. तो म्हणतो बाबा सारखे खोकतात, माझा अभ्यास होत नाही. किंवा मग अशा गोष्टी काही ना काहीतरी घडत राहतात. त्यावेळेला ती जी अडचण असते, अडसर असते, त्यालाच दुःख हे नाव दिलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुम्ही अडसर अडचण कोणाची बनू नका. तुम्ही तो जो तुमचा वेळ आहे तो तुमच्या गावामध्ये मंदिर असेल किंवा बाहेर जाऊन निवांतपणे हरिनाम घ्या, रामकृष्ण हरी एवढं म्हणण्यात एवढं जरी केलं तरी तुमचं राहिलेलं जीवन, उर्वरित जीवनसुद्धा आनंदी होऊ शकतो. पण दुःख आणि दुसऱ्या गोष्टीचं आहे की मला जसजसा म्हातारा जास्त वय वाढत जातं, म्हातारपण येत जातं, तस तसं म्हणजे साठी बुद्धी नाटी तो भाग वेगळा, अल्झायमर भाग वेगळा, पण ती घराची आसक्ती त्याला जास्तच होत असते. कारण त्याला माहीत असतं की आता आपले थोडे दिवस राहिलेत, त्यांनी स्वीकारलेलं नसतं, पण थोडे दिवस राहिलेत म्हणून तो तिथं गर्दी करून राहतो त्या घरामध्ये. आणि मग मुलगाच एका दिवशी किंवा सून म्हणते, जरा बाहेर जाऊन बसा, काय सारखं मध्ये मध्ये लुडबुड करताय. फार वाईट वाटतं. मग तेच जर आपण मनाने मन आपलं स्ट्रॉंग केलं, आता केलंय मी हे सगळं, आता यांच्या हवाली केलेलं आहे, इथून पुढचा गाडा ते हाकतील, आता आपल्याला ह्याच्यात लुडबुड करायला नको, आपलं बाहेर निवांतपणे जाऊन बसलेलं बरं. बाहेर याचा अर्थ फक्त हे खेडेगावापुरतं मर्यादित नाही. काही आईवडील वृद्ध मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी असतात, वन बी एच के फ्लॅटमध्ये तिथंच ही अवस्था होते, घराची कॅपॅसिटी संपते. काही ठिकाणी बंगल्याची कॅपॅसिटी सं संपते आणि काही ठिकाणी जाणून बुजून ही लोकच नको असतात. असं वेगवेगळे पैलू ह्या गोष्टीला असतात. त्यातून फक्त एकच निष्पन्न होतं की तुम्ही आता थोडंसं बाजूला सरा, गावी जा, म्हणजेच घराच्या बाहेर जा. तो यम आहे, यम सुद्धा हसत असतो. यम आपण त्याला म्हणतो, सगळे घाबरतो आपण यमाला, पण तो यमदेव सुद्धा म्हणतो त्या म्हाताऱ्याला किंवा म्हातारीला तिकडं वरती घेऊन गेल्यावरती गच्छंती, गच्छंती म्हणजे गचकणे किंवा जाणे, तिथं गेल्यावरती यमसुद्धा म्हणतो, अरे म्हातारं म्हणतं, काय यमदेवा खूप घाई केलीस मला आणायची, मला अजून दोन वर्ष राहायचं होतं. यम म्हणतो, तुझ्या अरे यातना मी बघितल्या, पण तुझं संपलं नव्हतं सगळं, अजून काही बाकी होतं, त्यामुळे मला तुला काही उचलता येत नव्हतं. पण तुला तुझ्या घरातल्यांनी घराच्या बाहेर कधीच काढलं होतं, मी आज फक्त तुला प्रॅक्टिकली घराच्या बाहेर घेऊन चाललो आहे. आणि हे जर दुःख नको असेल, ह्या यातना मी काय केलं यापेक्षा मला काय पाहिजे होतं, मला काय पाहिजे होतं यावरती जर थोडंसं डोकं शांत ठेवायचं असेल किंवा स्ट्रॉंग बनायचं असेल तर फक्त ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीमध्ये या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं भेटतील. व्हिडिओ खूप मोठा होतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा. Have a good day. Thank you. Good day. Ramkrishna Hari बोला, रामकृष्ण हरी.